नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, कालचा दिवस आनंदाचा होता, जल्लोषाचा होता. मराठी माणसाची एकजूट या महायुती सरकारने पाहिली आणि GR मागे घेतले. दोन हिंदी भाषा सक्तीविषयक GR मागे घेतले. म्हणजे शासकीय धोरण त्या संदर्भातलं जे आहे ते ते म्हणतायत की स्थगित केलं आणि एक कमिटी नेमली नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली. परंतु हिंदी भाषा पहिलीपासून शिकवणं आता थांबवलं जाणार आहे. आणि गिरे तो भी टांग उपर असं म्हणतात त्याप्रमाणे एक कमिटी मुद्दामून नेमली यासाठी की तुमचं सगळं काय आम्ही ऐकणार नाही, आम्ही पुन्हा कमिटी नेमून विचार करू, तुर्तास आम्ही हे स्थगित ठेवतोय असा आव आणायचा. हे या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारचं धोरण आहे. ते कधीही आपलं काही चुकलं, काहीतरी दुरुस्त करायला लागेल आपल्याला, आपल्यात काही दोष आहेत, आपल्यात त्रुटी आहेत, हे कधीही मानत नाही. आणि हीच मोदी यांची प्रवृत्ती आहे. हिंदी भाषा सक्ती ही यासाठी होती की संपूर्ण भारतावरती उत्तर भारतीयांचं वर्चस्व असावं, भाषिक वर्चस्व असावं. आणि हिंदुत्ववादी जो अजेंडा आहे, एक देश एक भाषा एक धर्म एक पक्ष, या अजेंड्याला धरून राष्ट्रसंघाच्या अजेंड्यानुरूप हे सगळं चाललेलं आहे. आणि याबाबत वरूनच आदेश आला होता की काय मला माहिती नाही, कारण राज ठाकरे यांनी सुद्धा हा आदेश नेमका कोणी दिला होता याबद्दल प्रश्न विचारला. परंतु काल ही घटना घडल्यानंतर मनसेने ठिकठिकाणी आनंद व्यक्त केला. उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद काल घेतली आणि ते पत्रकार परिषदेत म्हणाले की ही एकजूट जी आंदोलनातली दिसली ती विभाजित करायची, मराठी अमराठी वाद निर्माण करून अमराठी मतं मिळवायची असा भाजपचा छुपा अजेंडा होता. कुठल्याही भाषेला आमचा विरोध नाही, पण भाषेच्या सक्तीला आहे अशी समंजस भूमिका मराठी माणसाने घेतली. त्यामुळे इथे राहणाऱ्या अन्य भाषिकांनाही हे आंदोलन भाषेविरुद्ध नाही तर त्या राज्यातल्या मातृभाषेवर सक्ती केली जाते हे त्यांनाही कळून चुकलं, म्हणजे हिंदी भाषिकांना. आणि फूट पाडण्याचा डाव यांचा कसा उधळून लावण्यात आला असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि ते असेही म्हणाले की आता 5 जुलैला विजय मोर्चा काढायचा की सभा घ्यायची हे सगळे मिळून ठरवलं. काल छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या जवळ मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये एक मोठी सभा झाली. मराठी भाषा केंद्र आणि मराठी भाषेवरती काम करणाऱ्या ज्या मराठी भाषा समन्वय समिती आणि अन्य ज्या अनेक संघटना आहेत, डॉक्टर DeepakPawar यांनी यासाठी अतिशय मोलाचं काम केलेलं आहे, ते आणि त्यांच्या सहकार्याने, मग त्याच्यामध्ये prakashparab असतील आणि अन्य अनेक सहकारी आहेत.
त्या सभेला मी काल गेलो होतो आणि त्या सभेला तुफान प्रतिसाद मिळाला आणि GR पेटवून देण्यात आला, जाळण्यात आला, काल होळी करण्यात आली त्याची बोरीबंदरला. त्या ठिकाणी मी हजर होतो. त्याला तुडुंब प्रतिसाद मिळाला. त्यानंतर जेव्हा GR रद्द होण्याची घोषणा झाली, तो अंदाज होताच, कारण यांना नमावंच लागणार होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी रात्रीच्या पत्रकार परिषदेमध्ये काही गोष्टींना उत्तरही दिलं. कारण देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि EknathShinde यांच्या पत्रकार परिषदेमध्ये फडणवीसांनी आरोप केला होता की यासंबंधी त्रिभाषा सूत्र स्वीकारण्यासंबंधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना रघुनाथ mashelkarcommitee नेमण्यात आली होती आणि तो त्या कमिटीचा अहवाल की त्याच्यामध्ये हिंदी भाषा सक्तीचा विषय होता, हिंदी भाषा सक्ती असायला पाहिजे पहिलीपासून अगदी असं त्यात म्हटलं होतं आणि त्यावर सही म्हणे उद्धव ठाकरेंनी केली होती असा आरोप त्यांनी केला. म्हणजे शेवटपर्यंत राजकीय आरोप करण्याचं व्रत ते जारी ठेवतात. त्याला उद्धव ठाकरे यांनी सणसणीत उत्तर दिलं. ते काय म्हणाले बघा की हिंदी सक्ता जसं म्हणजे आरोप उद्धव ठाकरेंवर केला आणि उद्धव ठाकरे काय म्हणाले बघा, ते म्हणाले की नवीन शैक्षणिक धोरणानंतर काय करायचं ठरवण्यासाठी कमिटी नेमली आणि ही कमिटी प्राथमिक नव्हे तर उच्च शिक्षणासाठी होती, पहिलीचा विषयच नव्हता त्याच्यापुढे. धादांत खोटं देवेंद्र फडणवीस बोलले. त्या समितीने अहवाल सादर केला, त्यावर अंमलबजावणी कशी करायची यासाठी आपण अभ्यासगट नेमला होता. तो नेमल्यानंतर आपलं सरकार पाडलं गेलं, त्यामुळे आपल्यासमोर तो अहवाल आलाच नाही, त्याचं एकही पान मी वाचलं नाही आहे, तो पाहिलाही नाही. आणि ते म्हणाले की असं काही जरी असलं तरी हिंदी सक्ती आम्ही होऊच देणार नव्हतो, दिली नसतीच, असं उद्धव ठाकरे म्हणाले. म्हणजे किती खोटं बोलतायत हे देवेंद्र फडणवीस. हेच उद्धव ठाकरेंनी सांगितलं की त्यासंबंधी कुठलीही सही केली नव्हती की हा ताबडतोब अहवाल लागू करा, की भाषा सक्ती, हिंदी भाषेची सक्ती पहिलीपासून लागू करा, असं कुठेही म्हटलेलं नव्हतं उद्धव ठाकरेंनी. आणि ते म्हणाले की आपण तो GR काढला असता, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणाले की मी जर GR काढला असता तर 3 वर्ष हे सरकार काय झोपा काढतंय का आणि मीच माझ्या GRची होळी करेन का, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि त्यानंतर ते म्हणाले की अफवांची फॅक्टरी हा पिक्चर हा फडणवीसांनी हा काढला पाहिजे आणि त्याच्या पोस्टरवर फडणवीसांचं चित्र असायला पाहिजे, असं ते म्हणाले. आणि त्यांनी त्याचं अनाजी पंत असा उल्लेखही केला. आणि ते म्हणाले की मराठीवरती अन्याय होत असताना हे मिंधे म्हणजे EknathShinde आणि त्यांची टोळी ही गप्प बसली होती पूर्णपणे. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतो की यांना मराठीच्या ऐवजी हिंदी आणा, कानडी आणा, तामिळ आणा, यांना काही पडलं नाही. त्यांना पक्ष कशाचं पडलं आहे, छान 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 एवढंच.
तो पक्ष म्हणजे समृद्धी गट म्हणजे टांगसाळ आहे, टाकसाळ आहे, टाकसाळ, हे लक्षात घ्या. त्यांना काहीच पडलेलं नाही ते. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आणि आज सकाळी जेव्हा विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं तेव्हा उद्धव ठाकरेंचं जोरदार स्वागत तिथे झालं. सगळ्यांनी जय जयकार केला आणि आपला विजय एक प्रकारे जल्लोषात आज विधिमंडळाच्या परिसरात साजरा केला. ज्याप्रमाणे DeepakPawar यांचं अभिनंदन करावं लागेल, पण काय आहे की DeepakPawar हे आणि त्यांच्या टीमनीच मूलभूत काम केलं. ते उद्धव ठाकरेंकडे गेले, नंतर ते राज ठाकरेंकडे सुद्धा जाणार आहेत, अनेक लोकांना ते भेटत आहेत आणि त्यांनी हा मुद्दा लावून धरला. पण त्यांना पॉलिटिकल बॅकिंग जर नसतं आणि हे सगळे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले नसते तर हे सरकार यांनी माघार घेतली नसती, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे दुर्दैवी पण राजकीय वास्तव आहे. कारण जोपर्यंत बघा आता जनसुरक्षा विधेयक, उद्धव ठाकरेंनी जनसुरक्षा विधेयकाला विरोध केला आहे, पण हे वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते आणि पुरोगामी पक्ष आझाद मैदानावरती आज एकत्र आले, तिथे उद्धव ठाकरे गेले आणि उद्धव ठाकरे गेल्यामुळे त्याला एक महत्त्व प्राप्त झालं, त्याला चांगलं कव्हरेज मिळालं. सामाजिक संस्था बिचारे लढतात जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात, पण त्याला या प्रकारचं जेव्हा राजकीय पाठबळ मिळतं तेव्हाच तो मुद्दा आणखीन मोठा होतो, त्याला व्यापक पाठिंबा मिळू लागतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज सकाळी राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं थेटपणे की म्हणजे ही आता narendrajadhav committee वगैरे त्याला काही अर्थ नाही आणि पहिलीपासूनहिंदी भाषा सक्ती लादता कामाच नाही आणि लादू शकणारच नाही तुम्ही, अशा प्रकारे त्यांनी एक सांगितलं. आणि ही गरज काय होती असा प्रश्न विचारला राज ठाकरे यांनी. आणि राज ठाकरे यांनी आज एक उल्लेख केला की मोजक्याच कलावंतांनी या मराठीच्या या प्रश्नावरती या एकजुटीमध्ये भाग घेतला किंवा या हिंदी भाषा सक्तीला विरोध केला मोजक्याच कलावंतांनी. याचा अर्थ ज्या अनेक कलावंतांना किंवा मराठी चित्रपटसृष्टीला वेळोवेळी मनसे पाठिंबा देते, त्यांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालते, त्यांच्या प्रश्नांची दाद लावून घेते, त्या मनसेला सुद्धा अशा प्रश्नांमध्ये या मंडळींनी पाठबळ दिलं नाही. कारण हे अनेक कलावंत हे अत्यंत स्वार्थी आणि मतलबी असतात. त्यांना पुरस्कार हवा असतो, त्यांना बक्षिसं हवी असतात आणि त्यांना आपला सतत गुणगौरव व्हावा असं वाटतं. त्यामुळे अगदी आशाभोसले यांच्यासारख्या ज्येष्ठ कलावंत ज्या ज्येष्ठ गायिका त्याही म्हणाल्या ना की आशिष शेलारांशिवाय मी कोणाला ओळखतच नाही म्हणून राजकारणाला. म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्यावर ज्यांचे अनेक फोटो आहेत इतर काँग्रेस नेते असे शरद पवारांवर फोटो आहेत, त्या कोणाला ओळखतच नाही, माहितीच नाही त्यांना म्हणे. असं जर मतलबी भूमिका आशाभोसले घेत असतील तर काय बोलणार त्याच्याबद्दल? ज्यांनी आता राज ठाकरे यांच्या शिवाजी पार्कच्या कार्यक्रमात एका आशाताई होत्या तिथे, फार सुंदर कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता राज ठाकरे यांनी आणि तिथेही त्या होत्या, छान झाला कार्यक्रम. पण राज ठाकरे यांचंही नाव घ्यायला त्या बिचकल्या होत्या, कारण राज ठाकरे यांनी हा मुद्दा हिंदीसक्तीचा हा अजेंड्यावरती आणला होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता ते सोडून द्या, राज ठाकरे यांनी अतिशय अभिनंदनीय भूमिका घेतली या प्रकरणात. हा मुद्दा त्यांनी प्रथम उठवला, म्हणजे राजकीय पक्षांमध्ये प्रथम त्यांनी हा मुद्दा उठवला आणि तो त्यासंबंधी त्यांनी पत्र पाठवली, सनदशीर मार्गाने प्रयत्न केला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन निवेदनं दिली आणि नंतर हा प्रश्न पेटला. त्यामुळे राज ठाकरे यांना या प्रश्नाबाबत, त्यांच्या लढाईबाबत त्यांना श्रेय द्यावं लागेल. त्यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, त्यांच्या पक्षाचं मनापासून दिल खोल के अभिनंदन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने सुद्धा ठोस भूमिका घेतली, काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी भूमिका घेतली. आणि मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरे बोलता बोलता पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा त्यांच्यावरती बोगस आरोप करण्यात आले तेव्हा खोटेंद्र असा शब्दप्रयोग त्यांनी केला, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख खोटेंद्र असा केला. हाच अशाच प्रकारचा उल्लेख यापूर्वी हा राज ठाकरे यांनी खोटेंद्र असं नाही, वेगळ्या भाषेत असं म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीस म्हणत होते की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातच आहे ही हिंदी भाषा सक्ती. तेव्हा राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलत आहेत. राज ठाकरे यांनी खणखणीत भूमिका घेतली होती याबाबत. जरी त्यांच्या भेटीगाठी झाल्या असल्या, त्यामुळे संभ्रम निर्माण झाला असला काही जणांच्या मनात, तरी देखील त्यांनी स्पष्टपणे फडणवीस खोटं बोलतायत असं म्हटलं, कारण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात असा कुठेही उल्लेख नव्हता. आणि राज ठाकरे असे म्हणाले की आता हा प्रश्न मिटलेला आहे, तर आता अनेक ठिकाणी शाळांची दुरवस्था आहे, शिक्षक कमी आहेत आणि महाराष्ट्रात इतर बेसिक मूलभूत प्रश्न आहेत, मग ते शेतकऱ्यांचे असतील, ते पाण्याचे असतील, ते आरोग्याचे असतील, ते आता हाती घेऊन विधिमंडळामध्ये सदस्यांनी, विरोधी सदस्यांनी लढायला पाहिजे असं ते म्हणाले. चांगली गोष्ट आहे. आता राज ठाकरे यांचं हे झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की जो मुद्दा राज ठाकरे म्हणतात की म्हणाले की फडणवीस खोटं बोलतायत, त्याचप्रमाणे असीम सरोदे वकील आहेत आणि त्यांचे सहकारी जे अनेक आहेत, मला वाटतं घोगे, आवले अशी नावं आहेत, त्या वकिलांनी देवेंद्र फडणवीस यांच्या खोटारडेपणाच्या विरोधात सर्वोच्च याचिका दाखल केलेली आहे. न्यायालयात याचिका दाखल केली, कारण फडणवीस असं म्हणाले होते की तामिळनाडूच्या बाबत, म्हणजे तामिळनाडूंनी काय म्हटलं होतं की आम्ही हिंदी बिंदी किंवा तिसरी भाषा ते आम्ही तर मानणारच नाही आहे. हिंदीला विरोध आहे तामिळनाडूत MK Stalin द्रमुक पक्षाचे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा. पण देवेंद्र काय म्हणाले की तामिळनाडूंनी याला विरोध केला आणि कोर्टाने त्यांना ते फेटाळून लावलं सर्वोच्च न्यायालयाने, असा हवाला दिला. तेव्हा असीम सरोदेंच्या त्या अर्जात असं आहे, म्हणजे याचिका त्यांनी दाखल केलेली आहे आम्ही फडणवीसांच्या खोटारडेपणावर आरोप करणारी, त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की तामिळनाडूचं काय म्हणणं होतं की आम्ही हा जो स्टँड घेतलेला आहे की भाषा सक्तीच्या विरोधात, तर आम्हाला जे केंद्रीय निधी मिळतात ते आम्हाला दिले जात नाही आहेत आणि हे योग्य नाही आहे, यासाठी त्यांनी याचिका केली होती, ती फेटाळली होती. त्याचा याच्याशी काही संबंध नव्हता. म्हणजे हे किती खोटं बोलतायत हे आपण लक्षात घ्या. म्हणजे असीम सरोदे वगैरे ह्या खोटारडेपणाच्या विरोधात, खोटेंद्रांच्या विरोधात न्यायालयात गेले, हे लक्षात घ्या. आता रोहित पवार जे शरद पवार यांचे पुतणे आहेत, नातू आहेत, त्यांनी देखील, आणि आमदार आहेत ते, त्यांनी देखील म्हटले की सकाळ संध्याकाळ म्हणजे रात्रंदिवस फडणवीस खोटंच बोलत असतात असा आरोप केला होता त्यांनी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की कंत्राटी भरतीवरनं, म्हणजे सरकारमध्ये जी कंत्राटी भरती होते त्यासंबंधी फडणवीस यांनी काही दावे केले होते, काही युक्तिवाद केला होता, ते खोटे दावे केले होते असं माजी प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे नाना पटोले यांनी म्हटलं होतं. आणखीन एक गोष्ट सांगतो, ST महामंडळ. आता ST महामंडळ हे अडचणीत आहे. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं तेव्हा ते गुणवंत सदावर्ते असतील किंवा सदाभाऊ खोत असतील किंवा गोपीचंद पडळकर हे आंदोलन, तथाकथित आंदोलन करत होते. फार नाटकी पद्धतीने आंदोलनं चालली होती. टीव्हीच्या चॅनेलसमोर येऊन जोरजोराने नाट्यपूर्ण बोलणं, हातवारे करत बोलणं, घसा खरवडणं हे चालू होतं. आणि तेव्हा असं म्हणत होते ते की ST महामंडळ हे याच्यात म्हणजे त्याला सरकारी स्टेटस मिळालं पाहिजे, त्या सरकारमध्येच विलीन केलं पाहिजे असं त्यांची मागणी होती. आणि त्या सरकारी जसे जे पगार स्केल्स वगैरे असतात ते त्यांना मिळायला पाहिजेत. आणि ते म्हणाले होते की अनिल परब त्यावेळी परिवहन मंत्री होते, STमध्ये पगार वेळेवर मिळत नाही, कमी मिळतो, अमुक तमुक तक्रारी चालल्या होत्या. आता ज्यावेळी हे सरकार आलं, महायुतीचं सरकार, तेव्हा तर अनेक स्त्रियांनी, स्त्री कर्मचाऱ्यांनी डोळ्यात पाणी आणून सांगितलं की आम्हाला 56% पगार मिळाला आहे.
आमची देणी वेळेवर मिळत नाही आहेत. आता त्यावेळी त्याबाबत फडणवीसांचे हे जे मी सांगितलं सदावर्ते, ही जी काही फडणवीसांची जे काय म्हणतात, काही जण म्हणतात की फडणवीसांची पिरावळ आहे किंवा फडणवीसांचे चमचे आहेत असं काही जण म्हणतात, ते सगळे गप्प झाले. ST महामंडळात आता जणू काही प्रश्नच नाही आहे, कारण हे सत्तेवरती आहेत आता. विरोधात असताना जे बोंबाबोंब करत होते ते, आणि आता ST याच्यात सरकारच्या याच्यामध्ये विलीन व्हावी, सरकारी स्टेटस मिळावं त्याला, असं काही बोलतच नाही ते, काहीही बोलत नाही. जे बोलत होते विरोधात असतात ते बोलत नाहीत. आणि STच्या बाबत फडणवीस आणि त्यांचे सहकारी जे जे आरोप करत होते ते आता ती तशी स्थिती अवकाळ आलेली STला आता गप्प आहे. त्याबद्दल आवाज कोण उठवतंय? हे काँग्रेसचे श्रीरंग बरगे हे प्रामाणिकपणे तळमळीने लेख लिहित आहेत, सनदशीर मार्गाने आंदोलन करतात तिथे, पण त्याची दाद फिर्याद होत नाही, लागत नाही त्याची. आता अजून एक गोष्ट सांगतो की ज्यावेळी तानाजी सिनेमा आला होता, उद्धव ठाकरे जेव्हा सरकारमध्ये होते, मुख्यमंत्री होते, तेव्हा फडणवीस म्हणाले की तानाजीला त्यांनी पत्र पाठवलं, करमणूक करातनं सवलत दिली पाहिजे म्हणून. ठीक आहे, तेव्हा करोना होता, सगळ्यांना अशा अशा प्रकारच्या सवलती देणं शक्यही नव्हतं. पण छावा सिनेमा आला तेव्हा सगळ्यांनी म्हटलं की या छावा सिनेमाला सुद्धा सवलत द्या, कर सवलत द्या. तेव्हा फडणवीस म्हणाले की करमणूक करच नाही आता सिनेमांवरती. मग तानाजीच्या वेळी करमणूक कर होता का? पण तेव्हा तुम्ही मायलेज मिळवायचं की आम्ही सवलत द्या म्हणतोय आणि हे देत नाहीत, असं पिक्चर तयार, असं चित्र निर्माण करायचं. आणि आता काय, म्हणजे हे किती फसवा युक्तिवाद करणं, ज्याला म्हणतो की एक फसवं फडणवीसांच्या लाडक्या शब्दात नॅरेटिव्ह तयार करणं आणि सातत्याने भूल थापा देणं, खोटारडेपणा करणं, हे यांचा अजेंडाच आहे. आणि राष्ट्रीय कार्यक्रम खोटारडेपणा करणं असं SanjayRaut आज म्हणाले, आणि ते बरोबरच आहे, कारण तो राष्ट्रीय कार्यक्रम म्हणजे भाजपचा संघाच, आणि संघ आणि भाजपवाले आयुष्यभर खोटंच बोलत आलेले आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. मोदी किती खोटं बोलतात हे सगळ्यांना माहिती आहे, किती थापा देतात हेही माहिती आहे लोकांना, पाठ झालं आहे तो लोकांना. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की भारत जोडो आंदोलन झालं त्यावेळी भारत जोडो आंदोलनात अनेक म्हणे अर्बन नक्षल घुसलेले होते, असा एक दावा, असा आरोप फडणवीसांनी केला. माझं काय म्हणणं आहे की अर्बन नक्षल घुसलेले होते तिथे, तर तुम्ही कारवाई करायची त्यांच्यावरती, तिथेच पकडायचं त्यांना. महाराष्ट्रात आले होते तेव्हा त्यांचे मानगूट धरून पकडायचं, तुरुंगात टाकायचं त्यांना.
ज्यांना अर्बन नक्षल ठरवलं आणि तुरुंगात टाकलं, सडवलं, ज्यांना त्रास दिला, ज्या अनेक प्रामाणिक सामाजिक कार्यकर्त्यांना त्रास दिला, लेखकांना त्रास दिला, त्यांना न्यायालयाने शेवटी काहीही त्यांच्यावरती आरोप सिद्ध नव्हता, ते सुटलेत एका पाठोपाठ एक, हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे खोटं नॅरेटिव्ह हे देवेंद्र फडणवीस तयार करतात, मोदी शहा तयार करतात नेहमी. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की ओबीसी जातगणनेचा जो प्रश्न होता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या प्रकरणात, तो मोठा चर्चेला आला होता. ओबीसींची जातगणना हवी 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 असं हे गोष्ट 4 वर्षापूर्वीची मोठा वाद पेटला होता. आणि त्यावेळी 2021ची गोष्ट, हरी नरके जे छगन भुजबळांचे सहकारी आणि अभ्यासक, आता बिचारे नाहीत आपल्यात, अत्यंत तळमळीचे संशोधक आणि अभ्यासक, त्यांनी काय म्हटलं होतं की ओबीसींचा जो महाराष्ट्रातला प्रश्न आहे, 52% ओबीसी, आणि त्यांना जेवढं आरक्षण मिळायला पाहिजे तेवढं मिळत नाही, अशी त्यांचं गाऱ्हाण आहे, रास्त गाऱ्हाण. आणि ते म्हटतात की काका कालेलकरांपासून नीती आयोगापासून सगळ्यांनी म्हटलं की जातगणना करायला पाहिजे. आणि यासंबंधी ओबीसींचा जो डेटा आहे सगळा इम्पिरिकल डेटा तो केंद्र सरकारकडे आहे. पण देवेंद्र फडणवीस म्हणाले की तो नाहीच आहे त्यांच्याकडे, केंद्र सरकारकडे डेटा. आणि मग हरी नरके म्हणाले की हे म्हणजे खोटं बोलणं हेच त्यांचं काम आहे मुख्य, संघाचं, हिंदुत्ववाल्यांचं. आणि त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस खोटं बोलतायत, प्रचंड खोटं बोलतात ते, असं स्वतः हरी नरके म्हणाले होते तेव्हा. आणि हरी नरके आणि छगन भुजबळांना सगळी माहिती, सगळा युक्तिवाद हरी नरकेच पुरवत होते. छगन भुजबळ आणि फडणवीसांचाही वाद झाला होता. ते छगन भुजबळ आता देवेंद्र फडणवीस किती महान आहेत असं म्हणतात. आणि ओबीसी जातगणनेचा मुद्दा किंवा एकूण जातवार जातगणनेचा मुद्दा राहुल गांधींनी हाती घेतला होता तेव्हा त्यांची टिंगल करत होते. तो मुद्दा स्वीकारावा लागला शेवटी मोदींना, आणि आता ती जातगणना तशा प्रकारची होणार आहे. पण हा इम्पिरिकल डेटा हा केंद्र सरकारकडे नाहीच असा दावा, खोटा दावा हा फडणवीस करत होते, असा जाहीर आरोप अनेकदा हरी नरके यांनी केला आहे. आता शेवटच्या दोन गोष्टी सांगतो तुम्हाला, त्या अशा की अजितदादा पवार यांच्याबरोबर कधीही युती करणार नाही, नाही नाही नाही, त्रिवार नाही असं फडणवीस म्हणाले होते. चक्की पिसिंग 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 म्हणाले होते. हे जे आश्वासन त्यांनी दिले त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, सगळ्यांना माहिती आहेत ते. त्यांच्याबरोबर त्यांनी एकदा नव्हे दोनदा सरकार स्थापन केलं. म्हणजे एकदा अजितदादांबरोबर 4 दिवसांचं स्थापन केलं आणि आता अजितदादा सरकारमध्ये आहे. एकनाथ शिंदेंना फोडून घेतल्यानंतर आपल्याकडे अजितदादांना घेण्याची गरज नव्हती.
आणि अजितदादांबद्दल अफवा तेव्हा पसरवण्यात, अफवा जेव्हा बातम्या येत होत्या तेव्हा अजितदादा म्हणत होते, अरे माझी गरजच नाही, कारण ते आता स्थिर सरकार आहे, असं सांगून लोकांची दिशाभूल करून शिवाय अजितदादांनी त्यांनी बरोबर घेतलं, दोन दोन पक्ष फोडले असं देवेंद्र म्हणाले. देवेंद्र म्हणजे काही जण म्हणतात खोटेंद्र असं त्यांना. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ते एकदा म्हणाले होते देवेंद्र फडणवीस की स्वतंत्र विदर्भाची मागणी मान्य होईपर्यंत मी अविवाहित राहणार, मी विवाह करणार नाही. मित्रांनो, फडणवीसांचा विवाह होऊन अनेक वर्ष झाली आता. त्यांच्या कन्यासुद्धा आता 10वी उत्तीर्ण झाल्या, अभिनंदन तिचं. पण इतकं खोटं बोलणारे देवेंद्र फडणवीस पाहून त्यांच्या जवळच्या लोकांनाही आप्तेष्टांना आश्चर्य वाटत असेल, किती खोटं माणसाने बोलावं. हरिश्चंद्राचा अवतार राजकारणात कोणीच नसतं, हरिश्चंद्राचा अवतार असं आपण म्हणू, पण किमान इतकं खोटारडेपणा करणं सातत्याने ही एक कला आहे आणि ही फडणवीसांना जमते असं एकूण दिसतं. मी अनेक उदाहरणं आपल्या पुढे ठेवली, आणखीन अनेक उदाहरणं आहेत की शेवटचा उल्लेख करतो की शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं आश्वासन देऊन कर्जमाफी करण्यात आली नाही. लाडक्या बहिणींना 2100 देऊ म्हणजे सरकार आल्याबरोबर देऊ असं सांगितलं होतं आणि ते म्हटलं की योग्य वेळी देऊ. याला खोटारडेपणा असंच म्हणतात, याला लोकांची फसवणूक करणं म्हणतात, दिशाभूल करणं म्हणतात आणि हे खोटेंद्र फडणवीस सातत्याने करत आहेत. मित्रांनो, अशा नेत्यापासून आणि अशा पक्षापासून सावध राहा, हेच मतदारांना आव्हान, सर्वसामान्य लोकांना आव्हान. आणि पुन्हा एकदा DeepakPawar, UddhavThackeray, RajThackeray आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि सगळ्या मराठी माणसांचं अभिनंदन. नमस्कार.